शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण आलोय आज थेट कांद्याच्या प्लॉटमध्ये. हा जो कांदा तुम्ही आता पाहत आहे तो साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात त्या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसं असतं की कांद्याची जर का साईज झाली तर कांद्याचं त्या ठिकाणी वजन भरत असतं आणि ही साईज तेव्हाच होते जेव्हा कांद्याची फुगवण होते. कारण जेवढं वजन कांद्याचं जास्त असतं तेवढा पैसा हा त्या ठिकाणी जास्त भेटत असतो आणि त्या तुलनेत आपल्याला नफाही त्या ठिकाणी तेवढाच होत असतो. कांदा पिकामध्ये जर का बाजारभाव जर का नसतील तर कांद्याला जे काय कांद्याचं हे वजन आहे तेच वजन शेतकऱ्यासाठी उजवी बाजू त्या ठिकाणी ठरत असतं. तुम्ही जर का फुगवणीसाठीचे सगळेच प्रयोग करून जर का थकला जर असाल तरीही तुमच्या कांद्याची साईज जर झाली नसेल तर हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe. शेतकरी मित्रांनो, कांद्याची ही जी काही शेवटच्या टप्प्यामधली जी काही फुगवण आहे ती नेमकी कशामुळे होत असते, कुठले कुठले घटक त्यासाठी कारणीभूत असतात हे सुद्धा आपण त्या ठिकाणी समजून घेतले पाहिजे. आता मुख्यत्वे करून दोन घटक या ठिकाणी कारणीभूत असतात शेवटच्या टप्प्यामध्ये कांद्याची फुगवण होण्यासाठी, ते म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश. सोबतच तुमच्याकडून जर जर का सुरुवातीला खतांचं नियोजन आणि पाणी व्यवस्थापन जर का चुकलेलं जर असेल, वेळच्या वेळी तुम्ही जर पाणी भरलेलं नसेल तरीही कांदा त्या ठिकाणी फुगणार नाहीये. आणि जर का तुम्ही लागवडीच्या वेळेसच ज्यावेळेस कांद्याची लागवड करायची असते त्यावेळेस जर का रोप तुम्ही दाट जर लावलं तरीसुद्धा हा कांदा फुगवणीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी बऱ्याचशा वेळा शेतकऱ्यांना येतो. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कांदा फुगवणीसाठी एकदम जबरदस्त डोस त्या ठिकाणी सांगणार आहे. जो डोस तुम्ही जर का फवारणीच्या माध्यमातून जर दिला तर मी लिहून देतो तुमचा हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी शंभर टक्के फुगणार आहे. चला तर मग हा डोस नेमका कसा बनवायचा, कुठली कुठली औषधं याच्यामध्ये वापरायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. शेतकरी मित्रांनो, ही काय जी काय कांद्याची फवारणी आहे ती कांद्याची फवारणी साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता याच्यामध्ये फवारणीसाठी वापरलं जाणारं पहिले जे काय औषध आहे ते म्हणजे घरडा केमिकल्सचं चमत्कार. आता याच्यामध्ये जे काय आहे ते पाच पर्सेंट मेपिक्वेट क्लोराईड नावाचं त्या ठिकाणी सोल्युशन आहे. आता याचं नेमकं काम काय, आता बघा की कसं होतं की जवळपास तुम्ही दोन महिने कांद्याला सलग नत्र देत जर राहिला तर कांद्याची वाढ ही, कांद्याच्या पातींची वाढ ही त्या त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते आणि त्या तुलनेमध्ये जो काय कांदा असतो तो कांदा त्या ठिकाणी फुगत नाही. आता याच्या पाठीमागचं जे काय कारण असतं ते म्हणजे अन्नरस सगळा जी काय आहे ती पातच घेत असते आणि जो काय मान असतो किंवा दांडा असतो कांद्याचा तोही घेत असतो. परिणामी जो काय कांद्याला जे काय पोषण मिळायला पाहिजे तर ते पोषण त्या ठिकाणी जो अन्नरस पाहिजे तो अन्नरस त्या ठिकाणी भेटत नाही. आता हे जे काय मेपिक्वेट क्लोराईड नावाचं जे काय सोल्युशन आहे हे ग्रोथ रेग्युलेट करतं, म्हणजे जी काय कांद्याची वाढ होत असते ती वाढ एका ठिकाणी ते थांबवतं आणि परिणामी जो काय अन्नरस आहे तो पाथीला मिळण्याऐवजी तो जो काय अन्नरस आहे तो अन्नरस त्या ठिकाणी कांद्याच्या जो काय बल्ब असतो किंवा आपण ज्याला कंद म्हणतो त्या कांद्यामध्ये त्या ठिकाणी उतरतो आणि परिणामी तुमचा कांदा जो काय आहे तो त्या ठिकाणी फुगत असतो. तर याचं जे काय प्रमाण आहे तर ते प्रमाण त्या ठिकाणी प्रतिपंपासाठी त्या ठिकाणी तीस एम एल एवढं त्या ठिकाणी घ्यायचं आहे. यासोबत आता शेतकरी मित्रांनो दोन नंबरचं जे काय केमिकल आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे, फवारणीमध्ये वापरायचं आहे ते म्हणजे नॅनो पोटॅश. आता नॅनो पोटॅश जे काय आहे ते आपल्याकडं भेटतं ते म्हणजे जिओ पोटॅश टू थाउजंड या नावाने मार्केटमध्ये ते सगळीकडे उपलब्ध आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय असतं तर याच्यामध्ये असतं समुद्री शेवाळ. आता हे जे खत आहे हे शंभर टक्के त्या ठिकाणी सोल्युबल आहे, म्हणूनच आपण ते या फवारणीमध्ये त्या ठिकाणी वापरू शकतो. याचा फायदा असा की तुमच्या कांद्याची साईज होणार आहे याने, सोबतच कांद्याला एक चकाकी येणार आहे, एक क्वालिटी बेस्ट क्वालिटीसुद्धा तुमच्या कांद्याला त्या ठिकाणी येणार आहे. आणि जो काय कांद्याचा रंग असतो, जो काय पारंपरिक रंग असतो तो सुद्धा हे फवारणीमुळे त्या ठिकाणी येणार आहे. याचं जे काय फवारणीमध्ये प्रमाण जे काय आहे ते तुम्हाला वापरायचे वीस ग्रॅम प्रतिपंप. जर का तुमचा पंप जर हा वीस लिटरचा जर काय असेल तर तुम्हाला वीस ग्रॅम एवढं त्या ठिकाणी हे नॅनो पोटॅश त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि याची फवारणी जर का तुम्ही केली तर तुमच्या कांद्याची जी काही वाढ आहे ती त्या ठिकाणी झपाट्याने होणार आहे. जी काही फुगवण आहे ती सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे आणि परिणामी तुमच्या कांद्याचं वजन देखील त्या ठिकाणी वाढणार आहे आणि वजनामुळे तुमचं देखील उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे आणि उत्पन्नामुळे तुमचा नफा हा देखील त्या ठिकाणी वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त जर वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक त्या ठिकाणी करा, कारण तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळेच पुढचे जे काही नवनवीन व्हिडिओ आहे ते बनवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळत असते. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी जरूर शेअर करा. कांदा जर का पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचा जर का झाला तर तुम्ही नेमकी कुठली फवारणी करता किंवा कुठलं खत त्या ठिकाणी कांद्याला सोडता, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.